नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. हे माझ्या पाठीमागे जे क्षेत्र आहे हे जवळपास पाच ते सहा एकरचं क्षेत्र आहे आणि अजून आपल्या पुढे पण आहे, आपल्याला तिकडे पण जायचं आहे. हे सर्व डेव्हलपमेंटला आपल्याकडे येत आहे. आजची तारीख आहे मित्रांनो तीन जून दोन हजार पंचवीस. हा संपूर्ण ब्लॉग बघूया. आणि तुम्हाला पण जर अशी बाग डेव्हलप करायची असेल, संपूर्ण शेती डेव्हलप करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सात. धन्यवाद. ह्या ज्या गाड्या जात आहेत समोरून आणि एक गाडी लावलेली, त्या गाडीपासून तर हा आपल्यापर्यंतचा इथपर्यंतचा हा संपूर्ण भाग आपल्याकडे डेव्हलपमेंटला येत आहे. आज या ठिकाणी शेतीची पाहणी करण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि हा साधारणतः इथून असा पूर्ण हा भाग, हे शेतकरी तिकडे उभे आहेत, त्यांची शेती बघायला आलेलो आहे मी. ही संपूर्ण शेती आपल्याकडे डेव्हलपमेंटला येत आहे, आलेलीच आहे. आज त्यांचं शेती निरीक्षण करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मुरमाड आणि हलकी जमीन आहे. वरचा भाग जो आहे तो तो तिकडे काळी कसदार जमीन आहे आणि या ठिकाणी इकडे मुरमाड जमीन आहे. या ठिकाणी आपल्याला सदाबहार पेरू आणि जपानी झेन आंब्याची लागवड करायची आहे.
नाही, मी काय करणार, जे सी बी आलं ना त्यावेळेस काय करायचं, उभं राहायचं. बघा ना, तुम्ही विचार करा, असं इथून तिथून होतं त्याला काय.
हे बघा मित्रांनो, काळी कसदार जमीन आहे ही.